आई शेतात आहे, आलीये.
जा.
ठेवून घे, मुन्नी आजारी जी पडणार आहे.
आजारी?
उघड्यावर शौच करेल तर त्यावर बसतील माशा, मग त्याच माशा तू केलेल्या जेवणावर बसून त्याच दूषित करतील आणि मुन्नीला आजारी. घरात शौचालय बांध आणि वापर कर.
स्वच्छ भारत मिशन, एक पाऊल स्वच्छतेकडे.
जिथे विचार तिथे शौचालय.
नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारच्या आर्थिक सुधारणा कार्यक्रमामुळे चालू आर्थिक वर्षात देशाच्या आर्थिक विकास दरात वाढ होईल, वित्तमंत्री अरुण जेटली. भारत कायमच आपल्या शेजारी राष्ट्रांशी मैत्रीचे आणि सौहार्दाचे संबंध प्रस्थापित करू इच्छितो, गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण हे सगळ्यात प्रभावी माध्यम, राज्यपाल चे विद्यासागर राव. बहुचर्चित शीना बोरा हत्येप्रकरणी इंद्राणी मुखर्जीसह तिघांच्या न्यायालयीन कोठडीत 5 ऑक्टोबरपर्यंत वाढ. राज्यात 5 दिवसांच्या गणरायाचं तसंच गौराईचं आज विसर्जन. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर भीषण अपघात, 7 जणांचा घटनास्थळी मृत्यू तर 2 गंभीर जखमी. आणि बीसीसीआयचे अध्यक्ष जगमोहन दालमिया यांच्या पार्थिवावर कोलकाता इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्र सरकारचे आर्थिक सुधारणा कार्यक्रम यापुढे